Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधकाचे अंतरंग क्रमशः भाग सहावा. शोधकांना परिचय प्राप्त करून घेण्याचा मार्ग सुकर होतो. हाय शोधक नामावलीच उपलब्ध होत असल्याने इत्यंभूत परिचय हाती लागत नाही. पुढे पं सी सोनी इसवी सन एकोणावीसशे अडोतीसमध्ये महात्मा फुले यांचे अल्पचरित्र प्रसिद्ध केलं. या एकोणावीसशे सत्तावीस सालच्या प्रभातील सत्यशोधक समाजाची स्थापना हे प्रकरण प्रसिद्ध तर केलं, मात्र नेमकी एकशे चोवीस सत्यशोधकांची नामावली गाळली. कांच्या परिचयाच्या सोतासंदर्भात असे का व्हावे हे समजतं. दरम्यान एकोणावीसशे सतरानंतर जवळपास साठ सत्यशोधक नियतकालिके निघाली. मात्र तीन चार नियतकालिकांचा अपवाद वगळता शेष पत्रांच्या संचिका आज दुर्मिळ झाल्या आहेत. त्यामुळे सत्यशोधकांचे अंतरंग चित्रित करण्याचं काम आणखीनच अवघड झालं आहे. पुढे एकोणावीसशे तेहतीस साली सत्यशोधक समाजाचा हिरक महोत्सव येत असल्यानं कोल्हापूर सत्यशोधक शाखेनं सत्यशोधक हिरक महोत्सव ग्रंथ माधवराव खंडेराव बागल यांच्या संपादनाखाली एकोणावीसशे तेहतीस साली प्रसिद्ध झाला. याच सुमारास विदर्भ सत्यशोधक महोत्सव ग्रंथही संपादक सत्यशोधक बाबूराव तात्याजी भोसले यांनी नागपूरहून प्रसिद्ध केला. या दोन्ही महत्त्वपूर्ण सत्यशोधकी ग्रंथांवरून सत्यशोधक चळवळीचे बरेचसे धागेदोरे हाती लागतात. मात्र सत्यशोधकांचा संगतवार परिचय येथेही काही अंशी हाती लागत नाही. या दोन्ही ग्रंथांमुळे सत्यशोधक अभ्यासक्रमाच्या अंतरंगांची पाऊलवाट तयार होते एवढे मात्र खरं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालानंतर संपन्न होणाऱ्या विसावे ते सत्ताविसावे अधिवेशन, जवळपास संपूर्ण अधिवेशनाच्या स्मरणिका उपलब्ध असल्यानं सत्यशोधक चळवळीच्या अनुषंगानं थोडाबहुत माहितीचा स्रोत हाती लागतो. या स्मरणिकांमधून सत्यशोधक चळवळीवरील लेख, काही सत्यशोधकांवर लेख, त्यांचे कार्य, त्यांचे ग्रंथ आदींचा काहीसा परिचय होत राहतो. पुढे मान्यवर सत्यशोधकांवर स्वतंत्रपणे ग्रंथ प्रसिद्ध झाले. एम फिल, पी एच डीसाठीही सत्यशोधक चळवळीवर लेखन होत आहे, ही स्वागतार्ह बाब आहे. अशा अनुकूल वातावरणात करोने कराने पारखून आणि अनेकांचे सहकार्य घेऊन हा सत्यशोधक कार्यकर्त्याच्या चरित्राचा वाङ्मयीन प्रकल्प उभा केला आहे. खरे तर परिस्थितीपेक्षा सत्यशोधकांचे सामाजिक कार्य खरोखरच क्रांतिकारक आहे. स्वपरिवार, भावकी, समाज, गाव यांच्याशी प्रसंगी समझोता, प्रसंगी सामना करत तो सत्यशोधकी चळवळ खळखळत ठेवत राहिला. दलित बहुजनाला ज्ञानी, विज्ञानवादी करण्यासाठी त्यानं सत्यशोधकी ग्रंथसंपदाही निर्माण केला. सत्यशोधकांचे शेकडो हजारो ग्रंथ प्रसिद्ध झाले. कुणाची भीडमुर्वत न ठेवता या वाङ्मयातून सत्यशोधकी तत्त्वज्ञान प्रसिद्ध झालं. मात्र सत्यशोधक लेखकानं स्वतःचा बायोडेटा या ग्रंथातून प्रसिद्ध मात्र केला नाही. त्यामुळे साहजिकच सत्यशोधक लेखकांचा परिचय बांधण्याचा वाङ्मयीन प्रकल्प कठीण बनला. तसेच सत्यशोधकांनी एखाद दुसरा अपवाद वगळता आत्मपरिचय हा वाङ्मयीन प्रकार हाताळला नाही. एखाद्या दुसऱ्या सत्यशोधकानं आठवणींच्या अंगानं पां. चि. पाटील थोरात, वा. रा. कोठारी आठवणी शब्दबद्ध केल्या. या आठवणींचा परीघ पूर्वाश्रमीचे संपूर्ण जीवन असल्यानं सत्यशोधक कार्यावर फारसा प्रकाश प्रस्तुत लेखकांनी टाकला नाही. त्यामुळे या आठवणीवजा ग्रंथातून सत्यशोधक चळवळीच्या अनुषंगानं जुजबी माहिती हाती लागते, हेही नसे थोडके. सत्यशोधक चळवळीचा मुळाबरकहुकूम इतिहास सिद्ध व्हावा म्हणून मुंबई येथे भरलेल्या एकोणावीसशे चाळीस सालच्या पंधराव्या सत्यशोधकी अधिवेशनात सत्यशोधक चळवळ इतिहास लेखनाचा ठराव पारित करण्यात आला. ग्रंथलेखनासाठी मुकुंदराव पाटील, ना. भास्करराव जाधव, पंढरीनाथ सीताराम पाटील, लक्ष्मणराव देवराव ठोसर आदींची ग्रंथलेखन समिती गठीत करण्यात आली होती. मात्र हा सत्यशोधकी वाङ्मयीन प्रकल्प मार्गी लागला नाही. यापूर्वी हडपसर येथील सत्यशोधक सी. आर. तारकुंडे यांनी ब्राह्मणेतर या व मराठा मराठे ह्यांच्या चळवळीचा पूर्वेतिहास आणि मराठ्यांची पूर्वपीठिका हा सत्यशोधक चळवळीवरील ग्रंथ इसवी सन एकोणीसशे बावीस साली प्रकाशित केला होता. स्मरणाच्या अंगाने शब्दबद्ध केलेल्या प्रस्तुत ग्रंथात सत्यशोधक चळवळीचा इत्यंभूत इतिहास सामावलेला गेला नाही. तदनंतर अनेक सत्यशोधकांनी प्रस्तुत विषय ऐरणीवर घेऊन सत्यशोधकी नियतकालिकांमधून लेखन केलं. मात्र कालौघात हे लेखन दुर्मिळ झालं. दुसरीकडे सत्यशोधक नियतकालिकांनी समकालीन सनातनी प्रवृत्तीचा आपल्या परीनं पूर्ण बंदोबस्त केला.